अल्पावधीमध्ये या कटफळ गावाचं नाव या बाळूमामाच्या मंदिरामुळं कटफळ आणि परिसरामध्ये दुमदुमत आहे. त्यामुळं मी कटफळचे या बाळूमामाचे पुजारी, त्यांच्यासोबत काम करणारे सगळे सेवाकरी आणि कटफळ गावातील गावकऱ्यांना धन्यवाद देतो, कारण ज्याला आदमापूरला जायला जमत नाही त्यांच्यासाठी इथं सेवा उपलब्ध झालेली आहे. बाळूमामाची महती दिवसेंदिवस अगदी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये आल्यानंतर आवर्जून बाळूमामाचं नाव त्यांच्या मुखातून प्रकट केलेलं होतं. या मामाची प्रसिद्धी अशी आहे की जे पंढरपूरचे पांडुरंग आहेत ते बाळूमामांना प्रसन्न होते आणि प्रति पांडुरंगाचं एक प्रतीक म्हणून, पांडुरंगाचा भक्त म्हणून बाळूमामाच्या या श्रद्धेकडे पाहिलं जातं, गणलं जातं. घराघरामध्ये पोचलेली ही श्रद्धा अल्पावधीमध्ये कटफळ या गावाचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नक्कीच जाईल अशी मला आशा वाटते. पुनश्च एकदा सगळ्यांनी जय जयकार करूया बाळूमामाच्या नावानं. जोरदार एकदम कटफळ आणि परिसरामध्ये आवाज गेला पाहिजे, एवढे तीन चार हजार लोक आहात. पुन्हा एकदा बिंबीच्या देठापासनं श्रद्धेनं सगळ्यांनी आत्मसन्मानपूर्वक एक बार जयघोष करूया बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद. जय बाळूमामा.